नमस्कार. शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी जोरदार सुरू आहे ना? मग मराठी व्याकरणात पैकीच्या पैकी गुण मिळवायचे असतील तर हा भाग खूप महत्वाचा आहे. आज आपण वाक्याचे दोन सगळ्यात महत्वाचे भाग म्हणजे नाम आणि क्रियापद एकदम सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो. तर आज आपण मराठी व्याकरणाचे दोन महत्वाचे आधारस्तंभ, असं समजा की दोन बिल्डिंग ब्लॉक्स समजून घेणार आहोत. ते म्हणजे नाम आणि क्रियापद. आणि खरं सांगायचं तर याच दोन ब्लॉक्सवर वाक्याची अख्खीच्या अख्खी इमारत उभी असते.
प्रत्येक वाक्याचे ना दोन मुख्य भाग असतात, पण ते नेमके कोणते हाच तर प्रश्न आहे आणि हाच प्रश्न आपल्याला पुढे घेऊन जाणार आहे. चला, आज आपण वाक्य बनवण्यामागचं हे जे सोपं रहस्य आहे ना, ते उलगडूया.
ठीक आहे. तर आपल्या वाक्यरूपी इमारतीचा पहिला आणि सगळ्यात महत्वाचा ब्लॉक तो म्हणजे नाम. आता नाम म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हे आहेत नाव देणारे शब्द. आपल्या जगातल्या प्रत्येक गोष्टीला, मग ती कोणतीही असो, तिला एक नाव आहे आणि तेच नाव म्हणजे नाम. सोपं आहे ना?
याची व्याख्या तर एकदमच सोपी आहे. आपल्या आजूबाजूला बघा, काय दिसतंय? खुर्ची, टेबल, पुस्तक किंवा कोणतीही व्यक्ती, तुमचं शहर, गाव, इतकंच काय, आपल्या मनात येणाऱ्या भावना जसं की आनंद, दुःख, या सगळ्यांच्या नावालाच नाम असं म्हणतात. खरंच इतकं सोपं आहे.
आता नामामध्ये सुद्धा काही प्रकार आहेत. आपण त्यातले तीन मुख्य प्रकार पाहणार आहोत: सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. आपण एक एक करून हे तिन्ही प्रकार व्यवस्थित समजून घेऊ, म्हणजे कोणताही गोंधळ उरणार नाही. चला, आता थोडा वेळ आपण सगळेजण डिटेक्टिव्ह बनूया. तयार? हे वाक्य बघा, राम हुशार मुलगा आहे. आता ह्या एकाच वाक्यात नामाचे दोन प्रकार लपलेले आहेत. चला शोधून काढूया त्यांना.
इथे बघा, फरक अगदी स्पष्ट आहे. राम हे एका ठराविक विशिष्ट मुलाचं नाव आहे, बरोबर? म्हणून ते झालं विशेष नाम. पण मुलगा हा शब्द तो तर आपण जगातल्या कोणत्याही मुलासाठी वापरू शकतो, म्हणून ते झालं सामान्य नाम. म्हणजे बघा, एक आहे खास नाव आणि दुसरं आहे सगळ्यांसाठीचं नाव.
आता एक गंमत पाहूया. काही नामं अशी असतात जी आपल्याला डोळ्याने दिसत नाहीत, त्यांना आपण हात लावू शकत नाही, ती फक्त आपण अनुभवू शकतो. जरा विचार करा, असं कोणतं नाम असेल? बघा हे वाक्य, गोडवा हा चांगला गुण आहे. या वाक्यातला गोडवा हा जो शब्द आहे ना, तो एका गुणाचं किंवा भावनेचं नाव आहे. आपण गोडवा पाहू शकतो का? नाही, पण तो अनुभवू शकतो. म्हणूनच याला म्हणतात भाववाचक नाम. नावाप्रमाणेच हे भावनेचं नाव आहे. याच प्रकारात धैर्य, सौंदर्य, नम्रता, श्रीमंती अशी अनेक नामं येतात.
चला तर मग नाम हा ब्लॉक तर पक्का झाला. आता आपल्या इमारतीच्या दुसऱ्या आणि तितक्याच महत्त्वाच्या ब्लॉककडे वळूया आणि तो ब्लॉक आहे क्रियापद. क्रियापद म्हणजे काय? हे असे शब्द आहेत जे वाक्यात अक्षरशः जीव ओततात. हे आहेत ॲक्शन वर्ड्स, म्हणजे वाक्यात नक्की काय घडतंय, कोणती क्रिया होतीये हे सांगणारे शब्द.
क्रियापदाची व्याख्या एकदम सरळ आणि सोपी आहे. वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा आणि वाक्यातली क्रिया दाखवणारा शब्द, बस, तोच म्हणजे क्रियापद. खरं तर या ॲक्शन वर्डशिवाय वाक्य पूर्ण होऊच शकत नाही, ते नेहमी अपूर्णच राहील. आता जसे नामाचे प्रकार होते, तसेच क्रियापदाचेही काही मुख्य प्रकार आहेत. आपण त्यातले तीन महत्त्वाचे प्रकार समजून घेणार आहोत: सकर्मक क्रियापद, अकर्मक क्रियापद आणि संयुक्त क्रियापद. चला तर मग बघूया हे काय आहेत ते.
आता इथे बघा, सकर्मक आणि अकर्मक क्रियापदातला फरक किती सोपा आहे. सकर्मक म्हणजे कर्मासोबत असलेलं क्रियापद. जसं की रमेश आंबा खातो. इथे खातो या क्रियेला आंबा या कर्माची गरज आहे, त्याशिवाय अर्थपूर्ण होत नाही. आणि अकर्मक म्हणजे कर्माशिवाय असलेलं क्रियापद, जसं की तो जोरात हसतो. इथे हसतो या क्रियेला कर्माची गरजच नाही, वाक्य तिथेच पूर्ण होतं. सोपं आहे की नाही? आणि आता तिसरा प्रकार, संयुक्त क्रियापद. याच्या नावातच सगळं आहे. संयुक्त म्हणजे जोडलेलं. इथे दोन शब्द एकत्र येऊन एकच क्रिया दाखवतात. उदाहरणार्थ, करत आहे. यात करत हे मुख्य काम म्हणजे मेन ॲक्शन दाखवतं आणि आहे हे त्याला मदत करणारं म्हणजे हेल्पिंग पार्ट आहे. आणि हे दोन्ही मिळून एक पूर्ण क्रियापद तयार होतं, करत आहे. चला तर मग आता आपल्याकडे नाम आणि क्रियापद हे दोन्ही महत्त्वाचे ब्लॉक्स तयार आहेत. आता वेळ आली आहे या दोघांना एकत्र जोडायची आणि छान अर्थपूर्ण वाक्य तयार करायची. करूया सुरुवात?
हे वाक्य बघा, मधूने गाणे गायले. आता सांगा पाहू, ह्या वाक्यात कोणती क्रिया, कोणती ॲक्शन झालीय? विचार करा. अगदी बरोबर, गायले, गाण्याची क्रिया झाली, म्हणून गायले हे झालं आपलं क्रियापद.
आता अजून एक उदाहरण घेऊया. मुले मैदानावर खेळतात. इथे क्रिया करणारे कोण आहेत? मुले. म्हणजे मुले हे झालं नाम. आणि ती कोणती क्रिया करत आहेत? बरोबर, खेळतात. म्हणजे खेळतात हे झालं क्रियापद. पाहिलं, नाम आणि क्रियापद एकत्र आले की वाक्य कसं एकदम परफेक्ट आणि पूर्ण होतं.
तर आता आपल्या सगळ्यांकडे वाक्य बनवण्याचे दोन सगळ्यात महत्त्वाचे हत्यार म्हणजे दोन ब्लॉक्स आले आहेत, नाम आणि क्रियापद. चला, आपण आतापर्यंत जे काही शिकलो त्याचा एकदा पटकन सारांश बघूया, म्हणजे सगळं डोक्यात पक्कं बसेल.
चला, एक छोटीशी उजळणी. नाम म्हणजे काय? एकदम सोपं. कोणत्याही वस्तूचं, व्यक्तीचं, ठिकाणाचं किंवा भावनेचं नाव. बस, इतकंच लक्षात ठेवायचंय.
आणि क्रियापद म्हणजे? क्रियापद म्हणजे वाक्यातली क्रिया दाखवणारा शब्द, ज्याच्यामुळे वाक्याला खरा अर्थ मिळतो. लक्षात ठेवा, नाम आणि क्रियापद हे दोन्ही आपल्या वाक्यरूपी इमारतीचा भक्कम पाया आहेत. आता खरी वेळ आहे आव्हान स्वीकारण्याची. आता आपण सगळेजण वाक्यरचनेचे मास्टर आर्किटेक्ट झालो आहोत. त्यामुळं आता काय करायचं? तर वेगवेगळी वाक्य तयार करायची, त्यामधले नाम आणि क्रियापद ओळखायचा सराव करायचा. जितका जास्त सराव कराल तितकी शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी उत्तम होईल. चला तर मग, पुढच्या वेळी भेटूया एका नवीन आणि तितक्याच महत्त्वाच्या विषयावर.